आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज रोखोक आणि राज्याचे कामगार मंत्री तथा सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी मास्टर स्ट्रोक मारला आहे मिरज पॅटर्न मधील सर्व नेते डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांचा प्रचार करणार आहेत सर्वपक्षीय माजी नगरसेवक आणि नेत्यांची आज सुरेश भाऊ खाडे यांना उघड पाठिंबा जाहीर केला आहे लोकसभा निवडणुकीच्या वेळी मिरज पॅटर्नमधली नेते मंडळी यांनी अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांचा प्रचार केला होता यावेळी अनेक माजी नगरसेवकांनी लोकसभेची भूमिका वेगळी आहे पण विधानसभेला मात्र आम्ही तुमच्यासोबत राहू असं सुरेश भाऊ यांना सांगितलं होतं दरम्यान लोकसभेवेळी मिरज पॅटर्नमध्ये असलेले आणि नसलेले जवळपास सर्वच पक्षातील माजी नगरसेवक आणि नेत्यांनी आता मात्र पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्यासोबत राहण्याचे जाहीर केले आहे सुरेशभाऊ खाडे यांचे संघटन कौशल्य पुन्हा एकदा सिद्ध झालं आहे मिरजेत दिग्गज असणारे मात्र एकमेकांच्या विरोधात असणारे माजी नगरसेवक सुद्धा एकत्र आले आहेत मिरजेच्या विकासासाठी कोट्यावधी रुपयाचा निधी पालकमंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी उपलब्ध करून दिला आहे पालकमंत्री खाडे यांचा प्रचार करणार असल्याचं माजी नगरसेवक आणि मिरज पॅटर्नमधील सर्व पक्ष नेत्यांनी जाहीर केलं आहे यावेळी मिरज पॅटर्नमधील सर्व नगरसेवकांच्या वतीने पालकमंत्री सुरेश भाऊखाडे यांचा सत्कार करण्यात आला यावेळी युवा नेते सुशांत भाऊखाडे माजी महापौर इद्रिश नायकोडी माजी महापौर संगीता खोत ज्येष्ठ नेते सुरेश बापू औटी माजी उपमहापौर आनंदा देवमाने माजी नगरसेवक शिवाजी दुर्वे माजी नगरसेवक गणेश माळी माजी नगरसेवक पांडुरंग कोरे माजी नगरसेवक निरंजन औटी माजी नगरसेवक संदीप आवटी काँग्रेसचे माजी नगरसेवक संजय मेंढे माजी नगरसेवक बबिता मेंढे नगरसेवक अत्तर नायकोडी माजी नगरसेवक योगेंद्र थोरात आर पी आय युवा जिल्हा अध्यक्ष श्वेत पद्मकांबळे भाजपचे नेते गजेंद्र कल्लोळे राष्ट्रवादीचे नेते चंद्रकांत हुलवान पूर्व मंडळ अध्यक्ष सुमेध ठाणेदार यांच्यासहित विविध पक्षातील नेते उपस्थित होते यावेळी आर पी आय युवा आघाडीचे जिल्हाध्यक्ष श्वेत पद्मकांबळे माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांच्यातील राजकीय वादसुद्धा मिटवण्यात आला आहे माजी नगरसेवक योगेंद्र थोरात वीस नंबर वार्डमध्ये उभे राहणार नाहीत त्या ठिकाणी श्वेत पद्मकांबळे उभा राहतील माजी नगरसेवक योगेंद्र थोरात हे सात नंबर वार्ड किंवा अन्य वार्डमध्ये निवडणूक लढवणार आहेत आज सगळ्या का मी काल मुंबईत होतो काल नगर शेवटी आम्ही भाऊ प्रेस येणार आहे आपण तुमची उपस्थिती होता थोडा आल्यानंतर इथं कामसा लागला आताच आम्ही फंड देतो असं नाही आहे कारण मी पहिल्यापासून त्या आल्यापासून पक्षपात कुठला केला नाही धर्मदा केलेला नाही कुठली केलेला आहे सगळ्यांना मी फंड द्यायची व्यवस्था करायचा सगळ्यांना इथंच भाजपला पण द्यायचा आणि सगळ्या राष्ट्रवादीच्या काँग्रेसच्या लोकांनाही मी फंड दिलेला आहे कामासाठी दिलेलं आहे आणि हे सगळं करत असताना पालकमंत्री नात्यानं ना ह्या वेळेला ना थोडासा फंड मी त्यांना ताबडतोब ताबडतो द्यायचा प्रयत्न केला आणि इतर मला समजलं की सर्व पक्षाचे सगळे माझी नगरसेवक त्यांनी त्यांच्यामधून बैठक झाली असेल ठरला असेल काय असेल त्यांनी इथं ठरवलं की ह्या विधानसभेला आपण भाऊचं काम करायचं आणि त्यांनी ते डिक्लेअर केलं की आम्ही सर्व नगरसेवक ह्या विधानसभेला आमच्याबरोबर राहणार आहे मी त्यांचं अभिनंदन करतो त्यांचं स्वागत करतो तर विकासाच्या दृष्टीने सगळ्यांची मतं एकदा येत असतील आणि विकासासाठी आपलं शहर चांगलं आपला ग्रामीण चांगला करायचा हा विषय असेल तर निश्चितच मी त्यांचं स्वागत करेन आज जे, आग जे, आग जे में में या ठिकाणी सर्व माजी नगरसेवकांची मिटिंग आयोजित केली त्याचा उद्देश एकच होता की जनतेमध्ये तुमच्यामध्ये संभ्रम निर्माण झाला होता की या लोकांनी लोकसभेला काम केले विधानसभेला काय करणार आहे लोकसभेचा हा विषय वेगळा होता विशाल पाटील हे अपक्ष उमेदवार होते आणि आज मिरजेतल्या सर्व नगरसेवकांनी एकमुखी उद्याच्या निवडणुकीत पालकमंत्री खडे साहेबांचा सा प्रचार करण्याचा सा निर्णय घेतलेला सगळे पक्षाचे बघा आता आलेले जवळजवळ काँग्रेसचे नगरसेवक होते बीजेपीचे होते अजित दादा पवार गटाजी होते जयंत पाटील गटाचे होते जयंत पाटील साहेबांच्या घटाईमुळे शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसची काय नगरसेवक गैरहजर होती परंतु त्यांनी सांगितल्या की आम्ही आज पडगाव आहे पडगाव पड झाल्यानंतर आम्ही भाऊची भेट घेऊन भाऊच्या बाई त्यांच्याकडून निर्णय घेतो सगळी इथं आहे आरती आहे